बघा, मम्मीची तयारी चालू आहे आता. परडी हे केलं आहे, तर देव लावून घेतले आहेत असे फोटो हे. तर आता परडी लावायला लागली आता. परडी पण मांडायला लागली आता. परडी परडी पण मांडली आता.
तर आम्हाला परडी पण आहे.
हो, तर ही माळ आहे ती.
खाली ठेवून असं ना असं गुरुवार देवीची पूरी बसावी. कारण परडे माळ अडकायची म्हणजे
तर आता चालू आहे मम्मीची तयारी आता. तर मांडला आहे फोटो. आता इथं घट बसवायचा आहे आता. तर हे पानं भोपळ्याचे असतात ते. तर आता पाणी देवाला तर सगळं चालू आहे मस्त. तर आहे तर हे धुवून आणले सगळं, ते मांडाय सुरू आहे असं मस्त.
मांडावं लागतं देवाला.
तर मित्रांनो, तर आता बघा, आता घट बसवायला सुरू केलं आहे. तर आता देव धुतलेत हे सगळं. आता आता मांडायला सुरू केलेत मम्मीने देव. तर आता इथं मांडायचेत, आता इथं घट बसवायचा आहे. तर देव धुतले तर पुसलेत देव आता मस्त पाठी ठेवले होते.
देव होता ना. मस्त नदीतून घेऊन आलो स्वच्छ.
स्वच्छ पाण्यातून ताजा.
आता पण किती वेगळं बरोबर आता आलं. जागा कमी पडेल जास्त देव त्याच्यामुळे चालू.
चालू आहे आता घट बसवायला. पाणी ओतलं आहे बघा आता मित्रांनो. घट बसवायला चालू आहे आता. स्वस्तिक काढते तांब्यावर. तिथंच बसवायचा घट. सामान सगळं आणलेलं आहे त्या घट बसवण्यासाठी. तर देव आहेत ते आपल्या पलीकडे असे सगळे.
देव आपले सगळे कमी.
हे असे सगळे देव आहेत आपले. हे असे सगळे सुरू आहे. तर आता आवराय सुरू आहे आता. नागिनचे पानं पण आणले आहेत आता, फुलं हे ते.
नारळ.
पाऊस पण येत आहे वरी.
हे भोपळ्याचं पाणी ह्याच्यावरच घट बसवायचं.
पाऊस पण येत आहे आता वरी. पावसामध्ये घट बसवा चालू आहे. पूजा चालू आहे आता देवाची मस्त. देवाची पूजा हे करून नंतरच घट बसू लागतो ना. धुतले आहेत देव नदीच्या मस्त पाण्याने, नदीच्या पाण्याने देव धुवून हे. तर पूजा सुरू आहे मम्मीची इकडं आता. झालं आता, आता झालं आहे सगळं. आता घट बसला आहे, बसायला सुरू आहे. बघा आता तांदूळ ते मिक्स केलेलं टाकलं आहे.
त्यात काय काय माहिती का?
काय काय?
करडई, गहू, अजून ज्वारी, जवस, हरभरा हे सगळे मिक्स करून भात बनवला.
तर टाकाय चालू आहे रस्ते. मध्ये तांब्या ठेवायचा असतो त्यामध्ये.
त्याचा तांदूळ मांडायला.
तर तांब्या घटस्थापना झाली.
अजून टाकतो. तर मित्रांनो बघा, झालंय आता सगळे घटस्थापना ही झालेली आहे, पूजा ही केली आहे मम्मीने आता. तर बघा, तर आता झालं आहे सगळं.
रांगोळी झाली माझी.
आता तर रांगोळ काढून ह्या घ्यायचे. तर घट बसला आहे मस्त आपला. तर घट कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा जरा.
जमला का बसवायला?
हम्म.
कसा बसवला?
हम्म.
छान आला का? ते पण सांगा नक्की काय.
हो, घरगुती घट आपला एवढा काय शेतकऱ्याचा घट कसा वाटला सांगा नक्की.